आलेले नाही.
सुगत बुद्ध विहार परसोडी.
या सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित झाले, त्यांचे सुद्धा आभार आहे माझ्या वतीनं. आजच्या आपलं सर्वस्व दिलं, त्या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो.
सुगत बुद्ध विहारातील जे मंडळी आहे ते सुद्धा कार्य करत आहेत, निस्वार्थी भावनेने काम करत आहेत, कोणत्याही अपेक्षा न ठेवता निस्वार्थी भावनेने काम करत आहेत, त्यामुळे हे कार्य होत आहे आणि आपण सुद्धा या कार्याला सहकार्य करत आहेत. विचाराची देवाणघेवाण होईल. आपण वर्षातून मोठ्या कार्यक्रमामध्ये भेटतो, जयंती, पुण्यतिथी, इतर कार्यक्रमात, परंतु आपली भेट आठवड्यातून व्हायला पाहिजे. म्हणून तुमचं स्वागत आहे या ठिकाणी, तुमच्यासाठी व्यवस्था केलेली आहे. अजून बरेच दानदात्यांनी उपक्रमशील विहार, सुगत बुद्ध विहार आणि त्यासाठी आपण सगळ्यांच्या सहकार्याची गरज आहे. आज बुद्ध जयंतीच्या समारोह प्रसंगी मला प्रास्ताविकपर दोन शब्द बोलण्याची या ठिकाणी संधी भेटली, त्याबद्दल या आयोजकांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार मानतो व माझे प्रास्ताविकपर दोन शब्द याच ठिकाणी थांबवतो. जय भीम, नमो बुद्धाय.
धन्यवाद बंसोड सर. तथागत बुद्धाला
आणि अरुणे मन्नाले, श्रुती अरुणे
नांदणारा बुद्धाचा धम्म आहे. शांतीने नांदणारा, शांतीने नांदणारा बुद्धाचा धम्म आहे आणि या विश्वाला तारणारा बुद्धाचा धम्म आहे. असतील या जगामध्ये किती धर्म आणि जाती, समतेत बांधणारा बुद्धाचा धम्म आहे.
27, त्या 27 बुद्धांचं नाव सांगतो. तन्नंकरा महावीरा, मेधंकरा महायशा, सरणंकरा लोकहिता, दीपंकरा ज्योतिंधरा, कौंडण्य जनपामोक्खो मंगलपुरीसासभो, सुमनो सुमनो धीरो रेवती रतिवट्टन्नो, शोभित गुण संपन्नो अनुमदस्सी चतुत्तमो, पदुमो लोक पय्य ज्योतिर्नरदो वर सारथी, पदुमोत्तरो सत्वसारो सुमेधो अग्गपुग्गलो, सुजातो सब्ब लोको की प्रियदर्शी नरासभो, अत्तदस्सी कारुणिको धम्मदस्सी चतुत्तमो. 28, 27 बुद्ध होऊन गेले. परंतु ज्यांनी राजपाट वैभव ज्यांनी सोडलं, कशासाठी? दुःखाचं कारण शोधण्यासाठी. दुःखाचं कारण काय आहे? दुःखाचं कारण आहे जन्म. जन्मच म्हणजे दुःख. एवढा मोठा त्याग केला म्हणून पंचांग प्रणाम करतो आज तथागताला. त्यानंतर बाबासाहेबांनी ज्यांना तिसऱ्या गुरुचं स्थान दिलं, इथल्या बहुजन वर्गातील तमाम ज्यांनी दोह्यांच्या माध्यमातून परिवर्तन केलं असे संत कबीर महाराज यांच्या चरणी नतमस्तक होतो. चालतं बोलतं विद्यापीठ आमच्या अमरावतीचे संत गाडगे बाबा यांच्या चरणी नतमस्तक होतो. 50% आरक्षण देऊन इथल्या बहुजन वर्गाला माना सन्मानाच्या स्थानात ज्यांनी बसवलं असे छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या चरणी नतमस्तक होतो. या महाराष्ट्राचं भूषण स्वराज्य निर्मिते छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक संभाजी महाराज, आई रमाई भीमाई, आई मीराई आत्या, जिच्या त्यागामुळे बाबासाहेब आंबेडकर 10 वर्ष जगले आणि जिच्या त्यागामुळे बाबासाहेब आंबेडकर या भारताचं संविधान लिहू शकले, असे माईसाहेब म्हणजेच सविताई आंबेडकर यांच्या चरणी सुद्धा नतमस्तक होतो. आणि चंद्र लपला का? पूर्ण पौर्णिमेचा चंद्रमा. आवाज कमी झाला. मॉनिटर वाढवा ना. हो, पूर्ण पौर्णिमेचा चंद्रमा.
पूर्ण पौर्णिमेच्या चंद्रमा, तुझ प्रथम, तुझ प्रथम हे नमन गौतमा, तुझ प्रथम हे नमन गौतमा. हा निनादे ध्वनी. हो पंचशील त्रिशरण, पंचशील त्रिशरण हा निनादे ध्वनी. तूच झाला, तूच झाला धरणीचा कंठमणी. पंचशील त्रिशरण हा निनादे ध्वनी. तूच झाला, तूच झाला धरणीचा कंठमणी. हर्षली, हर्षली वैशाखी पौर्णिमा. हो हर्षली वैशाखी पौर्णिमा. तुझ प्रथम हे नमन गौतमा, तुझ प्रथम हे नमन गौतमा. यस, 1 मिनट, इसके बाद बहुत अच्छा गाना सुनाऊंगा. परिभाषा मनाची तुला घावली. हे परिभाषा मनाची परिभाषा मनाची तुला घावली, तुझ्या प्रतिमेमध्ये तीच सामावली. ताई, भगवान बुद्धाचं गाणं गातो. परिभाषा मनाची तुला घावली. हो तुझ्या प्रतिमेमध्ये तीच सामावली. पुरुषातील पुरुषोत्तमा, पुरुषातील पुरुषोत्तमा, हे पुरुषातील पुरुषोत्तमा, तुझ प्रथम हे नमन गौतमा, तुझ प्रथम हे नमन गौतमा. आहा, क्या बात है, चांद भी निकल आया, क्योंकि सजा के चेहरे पर सच्चाई निकलता है। शुभम भाई, मेरी जान, चांद निकल आया, क्या बात है। तो सजा के चेहरे पर सच्चाई निकलता है। सेल उतरले अच्छे। सजा के चेहरे पर सच्चाई निकलता है। जिनका कारोबार झूठ पे चलता है और जिनके घरों में दिया तक नहीं है जलाने को, चांद उसी के लिए भी निकलता है। क्या बात है। सेल उतरले, सेल। चक्की उड़ी। क्या बात है। या ठिकाणी मयूर चव्हाण साहेब. अब आता माहोल करू का थोडासा गरम? 5 मिनिट. ये इस साल का सबसे ट्रेंडिंग में चला मेरा गाना, मेरे दुश्मन को पसीना आ गया, शायद सुना होगा आपने. ज्यांना आपण एवढं मोठं राजभाट वैभव सोडून ज्यांनी त्याग केला, कशासाठी? दुःखाचं सत्याचं कारण शोधण्यासाठी. सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाला लुंबिनी येथे, इसवी सन पूर्व 563 साली.
या सृष्टीमधलं वातावरण, बुद्धाचा जन्म होते ना वातावरण कसं काय झालं बघा, गीतातून ऐका. ज्ञानाची प्राप्ती करण्या उपवास ताणले तू, दुःखाचे मूळ तृष्णा हमखास जाणले तू. पंचांग प्रणाम करतो राहुल तथागताला, कारण मानव रूपी हे दानव माणसं आणले तू काय लाजली. आवाज बरोबर. हो लाजली, लाजली वैशाखी पौर्णिमा,
लाजली वैशाखी पौर्णिमा, लाजली वैशाखी पौर्णिमा.
हो लाजली वैशाखी पौर्णिमा, पाहुनी रूप तुझे गौतमा गौतमा.
लाजली वैशाखी पौर्णिमा,
पाहुनी रूप तुझे गौतमा गौतमा.
लाजली वैशाखी पौर्णिमा, पाहुनी रूप तुझे गौतमा, लाजली वैशाखी पौर्णिमा.
हो लाजली, लाजली वैशाखी पौर्णिमा, हो लाजली वैशाखी पौर्णिमा, पाहुनी रूप तुझे गौतमा गौतमा.
लाजली वैशाखी पौर्णिमा, पाहुनी रूप तुझे
गौतमा गौतमा.
लाजली वैशाखी पौर्णिमा, पाहुनी रूप तुझे गौतमा, लाजली वैशाखी पौर्णिमा.
हो लाजली, लाजली वैशाखी पौर्णिमा, लाजली वैशाखी पौर्णिमा, पाहुनी रूप तुझे गौतमा गौतमा.
वैशाखी पौर्णिमा, पाहुनी रूप तुझे गौतमा गौतमा, लाजली वैशाखी पौर्णिमा, पाहुनी रूप तुझे गौतमा गौतमा, लाजली वैशाखी पौर्णिमा.
भूमीवरी कोण जन्मले?
भूमीवरी कोण जन्मले? भूमीवरी कोण जन्मले?
भूमीवरी कोण जन्मले?
पाहुनिया नेत्र दीपले. हो भूमीवरी कोण जन्मले, भूमीवरी कोण जन्मले, पाहुनिया नेत्र दीपले. कसे सावरू माझ्या भ्रमा गौतमा. कसे सावरू माझ्या भ्रमा गौतमा. लाजली वैशाखी पौर्णिमा, हो लाजली वैशाखी पौर्णिमा, पाहुनी रूप तुझे गौतमा, गौतमा.